चंद्रपूर जिल्ह्यातील खडसंगीजवळील झरी गावात जवळपास शेकडो कुटुंब असून जवळपास चारशे नागरिक वास्तव्याने राहतात. त्यांचा प्रामुख्याने शेती व्यवसाय आहे. झरी गावाला लागूनच मामा तलाव आहे. या तलावाचे पाणी सर्व शेतकरी शेतीच्या उपयोगाकरिता वापर करीत असतात. मात्र मागील वर्षी केसीसी या कंपनीला चिमूर वरोरा या राज्य महामार्गाचे कंत्राट देण्यात आले. या कंपनीने चक्क मार्गावर लागणाऱ्या मुरुमकरिता झरी येथील मामा तलावामधून अवैध मुरुम उत्खनन करून जागोजागी खड्डे करून ठेवले आहेत. या कंपनीने तलावाची पार सुद्धा फोडून ठेवली आहे. यामुळे झरी व परिसरातील शेतकऱ्यांसाठी केसीसी कंपनी मारक ठरत आहे. पावसाळ्यात मामा तलावात साचलेले पाणी तलावात साचून न राहता सरळ शेकडो शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन शेत पिकं नष्ट होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यावर उपासमारीची पाळी येणार आहे. याबाबत झरी व परिसरातील शेतकरी केसीसी कंपनीला तलावाची फोडलेली पार दुरुस्त करून द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली होती. तसे कंपनीच्या अधिकाऱ्यांनी येऊन तलावाची पाहणी केली असता यावेळी केसीसी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे शेतकऱ्यात केसीसी कंपनी विरोधात प्रचंड आक्रोश निर्माण झाला असून येत्या दोन दिवसात तलावाची पार बुजवून दिली नाही तर याच तलावात केसीसी कंपनी विरोधात आंदोलन करू अशी माहिती झरी बंदर खडसंगी येथील शेतकऱ्यांनी दिली आहे.
झरी ग्रामपंचायत सदस्य. याच्याबद्दल सांगा. हे के सी सी कंपनीवाल्यानं गावातील लोकांना किंवा सदस्यांना विश्वासात न घेता तिथलं माती उत्खनन केलेलं आहे. हो, मुरुम किंवा माती हे उत्खनन केलेलं आहे आणि जागोजागी खड्डे पाडून ठेवलेले आहे. आणि या बोडीच्या भरोशावर खालील शंभर कास्तकाराचे जीवन अवलंबून आहे. त्याच्या भरोशावर सगळे कास्तकार आहे आणि आम्हाला फक्त धान पिकाचीच आवश्यकता आहे जास्त. त्याच्यामुळे आमचं पुन्हा एक पाण्याचं गेट जे आहे तुरुंग, ते पण कशीच्या कंपनीवाल्यानं फोडलेलं आहे पाणी काढासाठी आणि तिथलं मुरुम नेलं, पाणी काढून मुरुम नेलेलं आहे. आता जर पाऊस आला तर पूर्ण हे शेतीवाले तिकडे वाहून जातील. आमची आमच्या गावात पण पाणी जाईल पाऊस जर आला तर. बोडीत पाणी अजिबात राहणार नाही, कास्तकाराचं नुकसान होणार आहे. हे नुकसान भरपाई आम्हाला का के सी सीवाले देणार आहे का आता?
सरकार देणार आहे. लक्षात घ्या.
स्टार्ट म्हणा त्यांना इशारा द्या.
हा, आता के सी सी कंपनीवाल्यांनी आमचा आता तुरुंग फुललेला आहे, ते तुरुंग दुरुस्त करून द्यावं आणि जिथं कुठं बो- बोडीच्या पारीला माती लागते तिथं माती टाकून देण्यात यावी. फोडलेले आहे तिथं आणि हे तर जे फोडले आहे ते पूर्ण बरोबर करून देण्यात यावं, नाही तर आम्ही आंदोलन करू आणि उपोषणाला बसू बोडीवर.
Praveen Waghe, star Maharashtra news, Chimur.